पूर्व भागातील प्रमुख असलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्राचा मुख्य प्रवेशद्वार सोमवारी ब्रेकर मशीनद्वारे जमीनदोस्त करण्यात येत आहे. पूर्व भागातील प्रमुख असलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात जाण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी मुख्य प्रवेश प्रवेशद्वार तयार करण्यात आला होता. पण मार्कंडेय रुग्णालयाच्या विस्तारीकरण करण्याचं काम सुरू आहे. जवळपास दोनशे पन्नास नवीन बेड असलेल्या इमारत सध्या सज्ज आहे. कोणाला उद्घाटनाला बोलवायचे यावरून सध्या वादंग सुरू आहे. या ठिकाणी असलेले संचालक मंडळ हे राष्ट्रवादीचे विचारवंतांचे आहेत, तर राज्यात आणि केंद्रात हिंदुस्थानी विचारसरणीच असल्याने त्यांना उद्घाटनाला कसं बोलवायचं असा प्रश्न पडलाय. गेल्या टर्ममध्ये हिंदुस्थानी विचारसरणीचे संचालक असल्याने त्यांना शासन स्तरावर जाताना म्हणावा तेवढा अडचण भासलेला नाही. आता मात्र या रुग्णालयावर राष्ट्रवादीचेच विचारसरणीची लोक असल्याने, संचालक असल्याने शासन स्तरावर जाताना अडचणी निर्माण होत आहेत. दरम्यान येणाऱ्या एक दोन महिन्यात नव्याने झालेल्या इमारतीचे उद्घाटन करण्यात येणार आहे. या उद्घाटनाला कोणाला आणायचं यावरून मंथन होणार आहे. नव्या इमारतीला साजेसे मुख्य प्रवेशद्वार निर्मिती करण्याचा प्रयत्न असल्याने श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय व संशोधन केंद्र नियमित सोलापूर या जुन्या इमारतीला साजेसे असलेला मुख्य प्रवेशद्वार जमीनदोस्त करण्यात येत आहे. ही कामे करताना या ठिकाणी रस्त्यावरील वाहतूक कमी असताना काम होणे गरजेचे आहे किंवा रात्रीच्या सुमारास ही कामं हाती घेतली असता ती सर्वसामान्यांना सोयीचे झाले असते, अशी प्रतिक्रिया या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.